बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, वाईट विचाराच्या व कार्य करणाऱ्याच्या नांदी लागले की माणसाचे बदनामकी होते आणि जर चांगल्या माणसाच्या व चांगले करण्याच्या नांदी लागले तर माणसाचं नाव होते. बांधवांनो, वाईट विचाराच्या व कार्य करणाऱ्याच्या नांदी लागले की माणसाचं नाव बदनाम होते आणि जर चांगले कार्य करणाऱ्याच्या नांदी लागले तर माणसाचं सुद्धा नाव चांगलं होते. उदाहरणार्थ, एका गावामध्ये सोपन आणि गफन हे नावाचे दोन मित्र राहत होते. ते दोघंही मस्त चांगले मित्र होते. सोपनचे मित्रमंडळ हे चांगले होते, म्हणजे चांगला उद्योग व्यवसाय करायचे, शिक्षण वगैरे चांगले घ्यायचे आणि काही जॉब करायचे, हे करायचे. आणि गफनचे मात्र बाई, बाटली, पत्ते, मत्ता, गुटखा याची नांदी लागली होती. त्या कारणास्तव गफन असं काही करत नव्हता, परंतु गफनचं त्याच्या मित्रापायी नाव बदनाम झालं. कारण लोकांना वाटत असे की बाबा हा सुद्धा करत कार्य करत असेल, याच्यावर चोरून मरून का होईना पण कार्य करत असे, कार्य करत असेल असं लोकांना वाटत असे. आणि सोपनचं मात्र तो चांगले कार्य करत नस कार्य सुद्धा करत नसे, परंतु सोबत राहिल्यानं लोकांचं सोबत चांगले करणाऱ्या लोकांसोबत राहिल्यानं त्याचं नाव झालं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की जर चांगल्याची संगत ठेवली तर माणसाचं चांगलंच होतं आणि वाईटाची संगत ठेवली की मात्र माणसाचं आयुष्य भविष्य बर्बाद होऊ शकतं आणि नाव सुद्धा बदनाम होऊ शकतं. आणि जर चांगल्याच्या मागे राहिलं, जरी तुम्ही एखादं कार्य चांगलं नाही केलं तरी तुमचं नाव मात्र होत असतं.
आणि त्या नावामुळेच माणूस चांगले कार्याच्या कार्य करण्याच्या नांदी लागतं आणि नंतर मात्र कसंच नाव होत असतं. एवढंच इकडे सांगत म्हणतो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं हे तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचं नांदी काम पण असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्या सुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं काय म्हणू, धन्यवाद पुन्हा बद्दल.